घरची परिस्थिती बेताची असल्यामुळं पाणीपुरी विकली, पण आज तोच गोंदियाचा मुलगा आपल्या जिद्दीच्या जोरावर इस्रोमध्ये टेक्निशियन म्हणून कामाला लागलाय. गोंदियामधल्या खैराबोडी गावातल्या Ramdas Marbadeचे वडील शाळेत शिपाई म्हणून कामाला होते. घर खर्चात हातभार लावण्यासाठी रामदास दिवसभर पाणीपुरी विकायचा आणि रात्री अभ्यास करायचा. बारावी झाल्यानंतर पूर्णवेळ कॉलेजला जाता येत नसल्यामुळं त्यानं ओपन युनिव्हर्सिटीमधून बी एची डिग्री मिळवली. पण रामदासचं ध्येय फक्त या डिग्रीपुरतंच नव्हतं, त्याला काहीतरी मोठं करायचं होतं. म्हणून त्याने I T आयमध्ये ऑपरेटर कम मेकॅनिकचा कोर्स केला. दोन हजार तेवीसमध्ये इस्रोच्या सतीश धवन स्पेस सेंटरमधल्या अप्रेंटिस प्रोग्रामसाठी रामदासने अप्लाय केलं. तिथल्या लेखी आणि प्रॅक्टिकल स्किल्सच्या परीक्षांमध्ये रामदास पास झाला आणि एकोणीस मे दोन हजार पंचवीसला रामदासला इस्रोमध्ये टेक्निशियनच्या जॉबसाठीचं अपॉइंटमेंट लेटर मिळालं. खैराबोडी गावातल्या पाणीपुरीच्या गाडीपासून ते थेट इस्रोच्या टेक्निशियनपर्यंतचा रामदासचा हा प्रवास अनेकांसाठी इन्स्पिरेशन ठरत आहे.